गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news. हिंजवडीमध्ये बुधवारी सकाळी मोठी दुर्घटना घडली. कंपनीच्या कामगारांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला सकाळी आठच्या सुमारास अचानक आग लागली. या घटनेमध्ये चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. बसमध्ये एकूण बारा कामगार प्रवास करत होते. या घटनेमध्ये मोठा खुलासा झाला असून हा अपघात नसून चालकानंच आग लावल्याचं समोर आलंय. चालक जनार्दन हंबर्डीकर यानं केमिकल सीटखाली ठेवून जाणीवपूर्वक आग लावली अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. हिंजवडी फेज वनमध्ये एकेरी वाहतूक सुरू झाल्यानंतर त्यानं काडी पेटवून आग लावली आणि केमिकलचा भडका उडाला. आग लागण्याआधी तो स्वतः वाहनातून उतरला होता. प्राथमिक माहितीनुसार चालकाचा दिवाळीत पगार कापला गेला होता. तसेच गाडीत असलेल्या सहकर्मचाऱ्यांकडून त्याला त्रास दिला जात होता. या रागातून त्यानं हा कट रचल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे तीन जणांशी त्याचा वाद झाला होता आणि त्यांना ठार मारण्याचा हेतू होता. मात्र या दुर्घटनेत चार निष्पाप जणांचा बळी गेला आणि सहा जण गंभीर जखमी झालेत. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ माजली असून पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलंय. पुढील तपास सुरू आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.